मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, केंद्राकडून राज्याला एकशे पंचेचाळीस विशेष श्रमिक ट्रेनची व्यवस्था केलेली आहे. मात्र सरकारनं मजुरांसाठी अवघ्या तेरा ट्रेन सोडलेल्या आहेत. रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी या संदर्भात ट्विट केलेलं आहे. राज्य सरकारच्या भोंगळ कारभाराचा मजुरांना फटका बसत असल्याचं सुद्धा म्हटलंय आणि त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. यामध्ये सुद्धा पियुष गोयल यांनी राज्य सरकारवर जोरदार टीकास्त्र डागलेला आहे. आपण बघतोय की केंद्राकडून राज्याला एकशे पंचेचाळीस श्रमिक ट्रेनची व्यवस्था करण्यात आली, मात्र राज्य सरकार मजुरांसाठी अवघ्या तेरा ट्रेन सोडू शकलेला आहे. बाकी ट्रेन मोकळ्या स्टेशन्सवर उभ्या असल्याचं पियुष गोयल म्हणालेले आहे. पियुष गोयल यांनी काय ट्विट केलेलं आहे त्यावर एक नजर टाकूयात. महाराष्ट्र सरकारच्या मागणीनुसार आम्ही एकशे पंचेचाळीस ट्रेनची सोय केली आहे. सकाळपासून तीन वाजेपर्यंत पन्नास ट्रेन निघणं गरजेचं होतं, पण कमी प्रवासी संख्येमुळे निव्वळ तेरा ट्रेन निघू शकलेल्या आहेत. राज्य सरकारने इतर राज्यांमधल्या मजुरांना त्यांच्या राज्यात पोहोचवण्यासाठी सहकार्य करावं आणि या सगळ्या मजुरांना वेळेत स्टेशनवर पोहोचावं. यापुढे असा विलंब टाळणं गरजेचं आहे असं सुद्धा पियुष गोयल यांनी म्हटलेलं आहे. आणि याच्या ट्रेनच्या केलेल्या सगळ्या नियोजनावर परिणाम होतो याचीही दक्षता घ्यावी असं पियुष गोयल म्हणालेले आहेत.
महाराष्ट्र ने परसों माननीय मुख्यमंत्री ने और उसके बाद माननीय सांसद संजय राउत जी ने ऐसा आरोप क्यों लगाया, इतना बेबुनियाद आरोप कि रेलवे को हम अस्सी ट्रेन मांगते हैं, तीस चालीस मिलती है, मैं आज तक समझ नहीं पाया। असलियत ये थी कि परसों तक जितनी ट्रेन वो मांगते थे हम देते थे, और उसमें भी पैंसठ ट्रेनें बिना पैसेंजर के लौटनी पड़ी क्योंकि वो पैसेंजर ही नहीं ला पाए। पैंसठ ट्रेनें बिना पैसेंजर के लौटी। फिर उन्होंने कल हमें ट्रेनें मांगी, कल के लिए कुछ छियालीस, जिसमें पांच उड़ीसा पश्चिम बंगाल की थी, तो हमने वो नहीं भेजी क्योंकि वहाँ एम्फैन साइक्लोन की वजह से वो नहीं ले पा रहे थे। इक्यालीस फोर्टी वन ट्रेन कल की शेड्यूल थी, उसमें भी दो ट्रेनों के पैसेंजर नहीं आए। ये हालत है महाराष्ट्र की। कल देर शाम को, रात को करीब आठ नौ बजे सडनली आधी अधूरी लिस्टें, कोई पुरानी लिस्टें कभी बनी होंगी, कभी कुछ लिस्ट यूपी भेजी होगी, कभी बंगाल बिहार भेजी होगी दस दिन पंद्रह दिन पहले, उस पर काटा पीटी करके डेट चेंज करके उन्होंने आज के लिए हमसे एक सौ पैंतालीस ट्रेन, एक सौ पैंतालीस ट्रेन कल शाम को मांगी। अब रेलवे ऐसा तो नहीं है कि भाई हम कल शाम को बोले और आज सुबह एक सौ पैंतालीस ट्रेन। फिर भी पूरी रात बैठ के देश भर की समीक्षा करके ट्रेनों को तेज दौड़ा के पूरी हमने प्लानिंग की रात भर बैठ के एक सौ पैंतालीस ट्रेन हमने महाराष्ट्र पहुंचा दी, एक सौ पैंतालीस ट्रेन को नोटिफाई कर दिया। पूरी एक सौ पैंतालीस ट्रेन किस स्थान से शुरू होंगी, कहां पहुंचेंगी, कब जाएंगी, पूरी नोटिफाई कर दिया समय के साथ, स्थान के साथ, किस जगह पे जाएंगी तो उस जगह के प्रवासी मजदूर आ सकें। उसमें आपको मैं जानकारी दे दूं, ये एक सौ पैंतालीस में उत्तर प्रदेश की अड़सठ ट्रेनें, बिहार की सत्ताईस, पश्चिम बंगाल की इक्यालीस, इकतालीस, छत्तीसगढ़ की एक, उड़ीसा की दो, तमिलनाडु दो, राजस्थान एक, झारखंड एक, उत्तराखंड एक और केरल एक। अब दुर्भाग्यपूर्ण स्थिति ये है कि शाम के पाँच बज चुके हैं और शाम के पाँच बजे जबकि चौहत्तर ट्रेनें, चौहत्तर ट्रेन पाँच बजे तक निकल जानी चाहिए थी, मात्र चौबीस ट्रेन के पैसेंजर आए हैं, ओनली चौबीस ट्रेन। पहली ट्रेन के पैसेंजर तो दोपहर के साढ़े बारह बजे, यानी बारह घंटे दिन के निकल गए, आधा दिन, तब तक एक ट्रेन की बोर्डिंग शुरू नहीं कर पाई थी महाराष्ट्र से। साढ़े बारह बजे पहली ट्रेन की बोर्डिंग शुरू की, पाँच बजे तक मात्र चौबीस ट्रेन निकल पाई हैं। और जिधर से उन्होंने मांगा, सांगली, पनवेल, वीटी, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस, पुणे, सतारा, नागपुर, उर्ली, आप जो स्थान, मिरज, सोलापुर, आप जो स्थान देखें, जो स्टेट गवर्नमेंट ने मांगा हमने वहां से गाड़ी दी। एक सौ पैंतालीस गाड़ियां खड़ी हैं, पैसेंजर्स नहीं है। राज्य सरकार पैसेंजर ला नहीं पा रही है और पूरी तरीके से उनकी व्यवस्थाएं चरमरा गई हैं। और दुर्भाग्यपूर्ण स्थिति है कि गाड़ियां खाली खड़ी हैं, नहीं तो ये लाखों और लोगों को अपने घर पहुंचा सकते थे।
रेल्वे मंत्र्यांच्या आरोपानंतर परिवहन मंत्री अनिल परब यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांनी काल फेसबुकद्वारे महाराष्ट्राच्या सर्व जनतेला संबोधित केले. त्यात त्यांनी केंद्र सरकारकडे महाराष्ट्र सरकारने दररोज ऐंशी गाड्यांची मागणी केली होती. ऐंशी गाड्यांपैकी तीस गाड्या आम्हाला मिळत आहेत अशा प्रकारचा उल्लेख त्यांनी केला होता. यावर चिडून केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने रडीचा डाव खेळण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत एक मे पासून चोवीस तारखेपर्यंत जवळपास पाचशे पंचावन्न गाड्यांमधून साधारण सात लाख शहात्तर हजार मजूर आपापल्या घरी परराज्यात गेले आणि सव्वीस मे पासून पुढे आम्ही एकशे बहात्तर गाड्यांची मागणी केली असताना कालच्या वक्तव्यानंतर अचानक आज ह्या गाड्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एकदम रात्री अडीच वाजता ह्या गाड्यांचं शेड्यूल पाठवण्यात आलं. यात पश्चिम बंगालसाठी आम्ही फक्त अठ्ठेचाळीस गाड्यांची मागणी केली होती आणि अठ्ठेचाळीस गाड्यांची पुढच्या काही दिवसात मागणी केलेली असताना पश्चिम बंगालसाठी आज एका दिवसात त्रेचाळीस गाड्यांचं शेड्यूल करण्यात आलं.
पश्चिम बंगाल सरकारने आम्हाला विनंती केली होती की दररोज फक्त दोन गाड्या सोडाव्या, कारण पश्चिम बंगालमध्ये वादळ आलेलं आहे आणि ह्या वादळात आम्ही जास्तीत जास्त लोकांना सामावून घेऊ शकत नाही, म्हणून फक्त दोनच गाड्या आपण पाठवाव्या अशी विनंती त्यांची होती आणि ती विनंती महाराष्ट्र सरकारने मान्य केली होती. आणि अशी विनंती असताना जाणून बुजून एका दिवसात त्रेचाळीस गाड्या सोडायचं जे रणीचा डाव हे सरकार खेळतंय केंद्र सरकार, त्यामुळे ते असं दाखवण्याचा प्रयत्न करते की आम्ही तर गाड्या देऊ इच्छितोय, परंतु महाराष्ट्रातनं लोक पाठवण्याची ताकद महाराष्ट्र सरकारमध्ये नाही.
एकीकडे रेल्वे मंत्री पियुष गोयल आणि राज्य सरकार यांच्यामध्ये मजुरांसाठी रेल्वे सोडण्यावरून ट्विटर वॉर रंगलेला आहे, तर दुसरीकडे मुंबई आणि वसईमध्ये मजुरांची गावी जाण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसते आहे. दोन्ही परिसरात मजुरांनी गावी जाण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. ही दोन दृश्य आहेत, मुंबईमधली एक दृश्य आहे तर दुसरी दृश्य आहेत वसईमधली. एकीकडे रेल्वे मंत्रालय आणि रेल्वे मंत्री, त्याचबरोबर राज्य सरकार, महाविकास आघाडीचे नेते यांच्यामध्ये ट्विटर वॉर रंगलेला आहे या श्रमिक ट्रेनच्या पार्श्वभूमीला घेऊन. मात्र दुसरीकडे मुंबईमधून बाहेर जाण्यासाठी मजूर सुद्धा धडपडताना दिसत आहेत. ही दोन्ही दृश्य आपण बघूयात, मुंबईतली आणि वसईतली दृश्य आहेत. किती मोठ्या संख्येनं हे मजूर आपल्या गावी जाण्यासाठी बाहेर पडलेले आहेत हे आपल्याला अंदाज येऊ शकेल. आपण बघतोय लॉकडाऊनच्या काळामध्ये हे मजूर सगळे अडकलेले आहेत मुंबई सारख्या शहरांमध्ये, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आणि एक मे नंतर या सगळ्या मजुरांना आपापल्या गावी पाठवण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं सुद्धा प्रयत्न सुरू केले. मात्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दोन दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेनंतर मात्र केंद्र सरकार, रेल्वे मंत्रालय आणि राज्य सरकारमध्ये मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, काय सांगशील, कोणकोणत्या भागामध्ये जाण्यासाठी हे सगळे मजूर प्रवासी इथं जमलेले आपल्याला दिसत आहेत?
संदीप, या ठिकाणी वसई विरार मधले जे परप्रांतीय आहेत ते गोरखपूर, भदोही, जौनपूरसाठी गाड्या सोडण्यात आल्या होत्या.
हम्म
यामध्ये भदोहीसाठी एक गाडी होती, गोरखपूरसाठी सुद्धा एक गाडी होती. सकाळी अकरा वाजता एक गाडी सोडण्यात आली आणि रात्री साडे अकरा वाजता सुद्धा ही अजून एक गाडी सोडण्यात येणार आहे.
हम्म
टोटल एकाच वेळी सात गाड्या सुटणार असल्यामुळे या ठिकाणी खूप गर्दी झाली होती आणि सोशल डिस्टन्सचा पूर्णतः या ठिकाणी फज्जा उडाला होता. विशेष म्हणजे प्रशासनाने जी वेळ त्यांना ठरवून दिली होती त्या वेळेत त्यांना यायला सांगितलं होतं, मात्र त्यांनी तसं न करता या ठिकाणी वेळेच्या आधी आल्यामुळे ही सगळी सगळा जो बट्ट्याबोळ झालेला दिसतो आपल्याला, त्याला कारणीभूत हे परप्रांतीय मजूर जे आहेत ते वेळेआधी आल्यामुळे हा झालेला आहे.
हम्म अगदी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
संदीप.
यानंतर एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत, कारण सरकार अंतर्गत विरोधामुळेच पडणार असल्याचा देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. राष्ट्रपती राजवटीची मागणी नसल्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. केंद्राकडून राज्याला अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची मदत करण्यात आल्याची माहिती सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आज देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि केंद्र सरकारनं राज्याला किती मदत केलेली आहे याचा आढावा त्यांनी योजनांसहित आणि कोणकोणत्या मदती दिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये घेतलेला आहे.
भारतीय जनता पक्षाला आत्ता राजकारणात इंटरेस्ट नाहीये. कोरोनाशी आम्हाला लढाई लढायची आहे. आम्हाला सरकार बनवण्याकरता कुठलीही घाई नाहीये. त्यामुळे आत्ता आमचा सगळा फोकस हा कोरोनाच्या लढाईमध्ये आहे. राज्यपाल महाराष्ट्रातली परिस्थिती केंद्राला पाठवत असतात, केंद्र त्याच्यावर विचार करत असतो, परंतु मला असं वाटतं की आता केंद्राचाही सगळा फोकस हा पूर्णपणे कोरोनाच्या लढाईमध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आत्ता जे काही स्टेटमेंट्स येत आहेत किंवा जी चर्चा चाललेली आहे त्या चर्चेमध्ये आम्ही सामील नाही. आम्हाला राजकारणात आत्ता इंटरेस्ट नाही. कोरोनाची लढाई इफेक्टिव्ह झाली पाहिजे याकरता मात्र आम्ही दबाव तयार करणार आहोत. राज्य सरकारने बोल्ड पावलं घेण्याची आवश्यकता आहे. आरबीआय जर आपल्याला परमिट करताय, केंद्र सरकार आपल्याला परमिट करताय, एक लाख साठ हजार कोटी रुपयाची फिस्कल स्पेस आपल्याकरता तयार झाली आहे. पंजाबनी तात्काळ कर्ज उचललेलं आहे, अनेक राज्य मार्केटमध्ये चालले आहेत. आपण देखील योग्य त्याचा विचार केला पाहिजे. सरकार वाटत असेल एवढं नाही घ्यायचं तर जेवढं घ्यायचं तेवढं सरकारने घेतलं पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये आमच्याजवळ पैसे नाही म्हणून आम्ही हे करणार नाही, आमच्याजवळ आम्ही पैसे नाही म्हणून शेतकऱ्यांना मदत करणार नाही, आमच्याजवळ पैसे नाही म्हणून आम्ही बारा बलुतेदारांना मदत करणार नाही, अशी भूमिका घेता येणार नाही. अठ्ठावीस हजार कोटी रुपये धान्य स्वरूपात असेल किंवा कॅश स्वरूपात असेल किंवा डिव्होल्युशन मध्ये असेल. दुसरा आकडा मी सांगितला की जो महाराष्ट्राला फिस्कल स्पेस मिळाली आहे ती एक लाख पासष्ट हजार कोटी रुपयाची आहे. आणि तिसरा आकडा मी सांगितला की पॅकेजमधनं जे डिव्हिजिबल मला दिसत आहे ते अठ्याहत्तर हजार कोटी रुपये. ढोबळ मनाने आपण जर याची गणित लावलं तर दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाचं हे गणित या ठिकाणी होतं. आणि म्हणून महाराष्ट्राला केंद्र सरकार काही देत नाही, महाराष्ट्रावर अन्याय होतोय अशा प्रकारचं जे सातत्याने सांगितलं जात आहे, ही आकडेवारी अतिशय स्पष्ट करते आहे की महाराष्ट्राला मिळत आहे.
ये अंतर्विरोध से सरकार गिरेगी. हम तो आज इतना ही देख रहे हैं कि कोरोना की फाइट में सरकार अक्षम है और ऐसे समय हम जो मदद कर सकते हैं हम करने की कोशिश करेंगे और सरकार को जगाने की कोशिश करेंगे. मैंने पहले ही बताया, हमारा प्रयास सरकार को भगाने का नहीं है, सरकार को जगाने का है. मैं ऐसा कह सकता हूं कि पवार साहब तो सारी चीजें जानते हैं, जानने के बावजूद इस प्रकार का स्टेटमेंट अगर वो देते हैं तो I am quite disappointed about it.
तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार काल मातोश्रीवर गेलेच नाहीत असा दावा भाजपचे खासदार नारायण राणे यांनी केलाय. तसंच हे सरकार पाच वर्ष टिकणार नाही असाही दावा त्यांनी केलाय. कोरोनाला रोखण्यात सरकार सपशेल अपयशी ठरलंय आणि त्यामुळेच राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली पाहिजे अशी मागणी नारायण राणेंनी केली आहे. तर बाळासाहेब थोरातांना आपल्या मंत्रिपदाची चिंता आहे, त्यामुळे ते सरकार टिकेल असं म्हणतायत असंही उत्तर द्यायला ते विसरले नाहीत.
देशाच्या पन्नास टक्के महाराष्ट्रात रुग्ण, ही चिंता वाटत नाही? आणि थांबवण्यासाठी सरकारने काय उपाययोजना केली? चला हॉस्पिटलचा माहिती हॉस्पिटलची घेऊया आपण, महानगरपालिका आणि शासनाची. अहो ॲडमिशन मिळत नाही आहे रुग्ण गेल्यावर. या सरकारच्या उपचारावर मला शाश्वती नाही का हे वाचवू शकतील, वाढती संख्या कमी करू शकतील. आणि म्हणून मी माननीय राज्यपालांकडे राष्ट्रपती राजवटीची मी मागणी केली. पवार साहेब माझ्या अगोदर भेटले राज्यपालांना, नंतर नाही, अगोदर भेटले.
नाही, मातोश्रीवर त्यांची भेट झाली पुन्हा.
मातोश्रीवर अजिबात भेट झाली नाही काल. मातोश्री शिवसेनेच्या नेत्यांची बैठक झाली, त्यांची मंत्र्यांची झाली.
हं.
आणि ना वर्षावर ना मंत्रालयात ना सह्याद्रीवर शरद पवारांची भेट होते, ती महापौर बंगल्यावर होते. पवार साहेब काल मातोश्रीला गेले नाही.
ती बैठकच झाली म्हणून.
संजय राऊतला तिथे सांगतो बाहेर जाऊन हे बोल, सरकार स्थिर आहे, आमचं स्थिर असावं राहावं, माझं काही म्हणणं नाही. या महाराष्ट्रातील जनता करोनाने आजारी पडतायत, त्यांचा प्राण वाचवा. आणि वाचवण्याची क्षमता नसेल तर केंद्र सरकारने विचार करून राष्ट्रपती राजवट आणावी ही मागणी आहे. हे सरकार पाच वर्ष टिकेल असं मला वाटत नाही.
यानंतर बुलेटिनमध्ये इतरही घडामोडी पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat. Rahul Gandhi यांनी राज्यातील महाविकास आघाडीबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलंय. तसंच त्याला फडणवीस यांनी सुद्धा आज उत्तर दिलंय.
We are supporting the government in Maharashtra, but we are not the key decision maker in Maharashtra. We are the key decision maker in Punjab. We are the key decision maker in Chhattisgarh, in Rajasthan, in Pondicherry.
कोरोनाची परिस्थिती हाताबाहेर जाते आहे हे लक्षात आल्यानंतर या परिस्थितीचा संपूर्ण ठिकरा जो आहे तो आता सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेवर फोडायचा आणि आपण नामानिराळा व्हायचं, अशा प्रकारची या वक्तव्यातनं गंध येतोय. हे खरंच आहे की गोष्टी हाताबाहेर चालल्या आहेत, पण तुम्ही सरकारमध्ये आहात, बाहेरून पाठिंबा दिलेला नाही, त्यामुळे जबाबदारी झटकता येणार नाही. राहुलजींचं वक्तव्य हे जबाबदारी झटकणारं वक्तव्य आहे असं माझं अतिशय स्पष्टपणे मत आहे.
यानंतर राज्यातली एक महत्त्वाची बातमी आहे, कारण राज्यातल्या लघु उद्योगांना पॅकेज मिळणार आहे. पॅकेज देण्यासाठी सरकारनं नियोजन केलेलं आहे. उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर या पॅकेजची घोषणा होणार असल्याचं सुभाष देसाई यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे राज्यातील लघु उद्योगांना एक मोठा दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राज्यातील लघु उद्योगांना एक पॅकेज दिलं जाणार आहे. पॅकेज देण्यासाठी सरकारनं नियोजन सुद्धा केलंय. मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर या पॅकेजची घोषणा होणार असल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील लघु उद्योगांना पॅकेजच्या माध्यमातून दिलासा देण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यानंतर पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat.